बरोबर आहे. माझा पण भावार्थ काय आहे की ठीक आहे, रामकृष्ण हरी.
तर शांत्या येतच नाही तुझ्याकडे बिलकुल.
नाही येतात, असं काय नाही, पण आपलं
तेवढ्यात तेवढं.
त्याचं आता कसं तो मी आपला शाकाहारी.
पण येतात तसं.
असं नाही, असं नाही.
मी त्याला म्हटलं ना, दादा चैने कशाला घालतोस तू, तुला भीती नाही वाटत?
हा, ते जीव येण्याची लक्षण आहे, पण त्याला तर काय आहे?
हा म्हटलं, आणि अशा एवढ्या चैने घालून तू बायकोला उभी केली, कोण मत देणार आहे? डोकं आहे का नाही तुला?
अगदी बरोबर आहे.
मग हा राज ठाकरे सुद्धा त्याला बोलला होता, हे बंद कर, हे घातलेस ते. म्हणजे काय, जाऊ दे तिकडं.
नाही, जाऊ द्या, रामकृष्ण हरी.
काय आहे, ज्याला जे आवडतं ते करतं.
हां, प्रत्येकाचा पांडुरंग आपापला वेगळा.
हं,
कुणी कशामध्ये पांडुरंगाची सेवा घेतो ते त्याच्या.
हं.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या.
आता खप तर बघ, खपत तेवढंच ना, तो नाही खाणार.
त्यांच्या कृपेचा कथेचा विस्तार बाबाजी
कोण
हे हे हे
सद्गुरुदास.
खाणार किती?
कोश नाही, थोडंसं दे, बाकीचं तुला खावं लागेल, मला पण नाही खायचं तसं.
बरं, खरा खरा खरा.